पुण्याच्या कोथरूड येथील MIT विश्वविद्यालयात नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक भव्य परिचय कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश नवोदित विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवणे, त्यांच्या अंगभूत कलागुणांना वाव देणे आणि सिनियर ज्युनियर यांच्यातील संबंध अधिक मजबूत करणे हा होता. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन महाविद्यालयातील सिनियर विद्यार्थ्यांनी केले होते. त्यामुळे त्यांच्यातील नेतृत्व आणि व्यवस्थापन कौशल्यांना एक वेगळीच धार आली. कार्यक्रमाच्या दरम्यान नवागत विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक आणि कलात्मक सादरीकरणामध्ये सहभाग घेतला. त्यामुळे त्यांच्या आत्मविश्वासात मोठी वाढ झाली. नृत्य, गायन, अभिनय आणि विविध खेळांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आपल्या कलेचे कौशल्य सादर केले. सिनियर आणि ज्युनियर विद्यार्थ्यांमधील संवाद आणि परस्परांबद्दल आदरभाव निर्माण होण्यासाठी हा कार्यक्रम महत्त्वपूर्ण ठरला. सिनियर विद्यार्थ्यांनी त्यांच्या अनुभवातून नवीन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यामुळे नवागत विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन जीवनाशी जुळवून घेणं सोपं झालं. याशिवाय या कार्यक्रमामुळे महाविद्यालयात एक सकारात्मक वातावरण तयार झाले असून सिनियर ज्युनियर बंध अधिक घट्ट झाला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाविद्यालयाच्या संपूर्ण शैक्षणिक आणि सांस्कृतिक वातावरणाला एक नवीन ऊर्जा मिळाली असून विद्यार्थी आपले शिक्षण, कलात्मक कौशल्य अधिक आत्मविश्वासाने आणि उत्साहाने पुढे नेतील याची खात्री झाली आहे.